26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Kavathemahankal police ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झालेले दत्तात्रय कोळेकर यांचा फेटा, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. केरेवाडीचे सरपंच श्रीकृष्ण पाटील, प्राध्यापक अर्जुन करपे, केरेवाडी विकास सोसायटीचे माजी चेअरमन संतराम पाटील यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. यावेळी धोंडीराम पाटील, श्रीकांत कोळेकर, नारायण हंकारे, लाला पाटील, सचिन पोद्दार, ज्ञानू कांबळे, पांडुरंग शेंडगे, शिवाजी पाटील, नवा नाईक, गणेश झुरे, आकाश मायणे, ओंकार मायणे, दिलीप कांबळे, बाळासाहेब ओलेकर, प्रवीण लोंढे यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.